हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? चला तर खूप दिवसातून व्हिडिओ आज आलेला आहे, कारण तसंच आहे जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझे आजोबा जास्त खूप सिरियस आहेत आणि सॅटर्डेला सकाळी आम्हाला फोन आला की ते गेले म्हणून. तर सॅटर्डेला आम्ही अचानक म्हणजे निघालो तिकडं जायला सोलापूरला. तिकडं गेलो, मयत वगैरे झाल्यानंतर तिसरं करून आम्ही घरी आलो. तर ईश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. असो, चला तर मी तिकडून आले आणि माझी तब्येत खूप जास्त बिघडली, त्यामुळे मी दवाखान्यात वगैरे जाऊन आले. तर माझं चालू आहे घरातील कामं आणि शेंगदाणे भाजून घेतले शेंगाचं कूट करायला. तर इकडे सुकी मटकीची भाजी बनवली कुणालच्या डब्यासाठी. आणि बघा, घसा जाम दुखतोय आणि आवाज बसलाय, त्यामुळे फास्ट बोलता पण येत नाहीये. पण व्हिडिओला खूप जास्त गॅप पडल्यामुळे म्हटलं आपण करायला घेऊया आता. आणि चला तर सुकी मटकी बनवून झाल्यानंतर मी आता बनवते पुढे रस्सेवाली मटकी, कारण मामांना आणि मिस्टरांना दोघांना सुकी भाजी जास्त जमत नाही, त्यांना थोडं रस्सावाली लागते त्यासाठी. तर मी इथं घेतलाय कुकर आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला टाकलं तेल आणि कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं याचं वाटण टाकलं. जे काय आपले बेसिक मसाले असतात, लाल तिखट, हळद आणि घरचा काळा मसाला, तर या गोष्टी टाकून मस्त अशी मटकी बनवून घेतली. जास्त तिखट नाही बनवत मी भाज्या. तर गावी गेलो आणि तिकडे इतकी जास्त थंडी होती, खूप म्हणजे खूप भयंकर थंडी होती. माझे तर खूप हाल झाले. आणि कसं आहे, मला गावाला जायच्या आधीच थोडंसं बरं वाटत नव्हतं, पण तिकडे गेल्यानंतर थंडी भयंकर होती, त्यामुळे तिकडून आल्यानंतर मी जास्तच आजारी पडले. आणि कसं आहे, मला थंडी अजिबात सहन होत नाही. एकदा मी माझ्या बहिणीच्या घरी गेले होते, म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये, तर तुम्ही पाहिलं असेल तिच्या घराच्या आजूबाजूला खूप सारी झाडं आहेत, मागच्या बाजूला विहीर आहे. तर त्यांच्या इथे पण इतकं गार लागतं, मी त्यांच्या घरामध्ये जायचीच नाही, फक्त बाहेरच उन्हात बसायची. म्हणजे मला थंडी सहनच होत नाही, त्यामुळे थंडीमध्ये खूप हाल बेकार होतात माझे. तर सो चला, माझी इथे भाजीची तयारी चालू आहे. छान झाली होती मटकी, तुम्ही पण करून बघा. खरं तर पुण्यामध्ये पण खूप जास्त थंडी आहे, पण इथे सिटीमध्ये कसं आहे, सगळे दारं खिडक्या बंद असतात, त्यामुळे घरामध्ये एवढं काही वाटत नाही. पण गावाकडे कसं आहे, तिकडे दारं वगैरे कोणी असं लावून बसत नाही, सगळी कामं त्यांची बाहेरच असतात, त्यामुळे तिकडे खूप जास्त गार लागतं. आणि इथे मी आले होते दवाखान्यामध्ये जाण्यासाठी, एकटीच गेले होते. कुणालच्या पप्पांना अजून वेळ होता कामावरून यायला, तर जाता जाता असंच व्हिडिओ घेतला होता तिकडे.
तर बघा, संध्याकाळी भाज्या आणायला गेले आणि भाज्या, दूध जे काही गरजेचं होतं सध्या तर ते घेतलं. आणि भाज्या इतक्या महाग झाल्यात, खूप म्हणजे खूप महाग झाल्यात. 100-200 रुपये किंवा 500ची नोट अशी संपते, कळत पण नाही कधी संपते. तर खूप जास्त महाग झाल्यात आणि मला खूप जास्त गार लागतं, त्यामुळं मी अंगामध्ये सतत म्हणजे जर्किन घालून ठेवत असते आणि पायात चप्पलसुद्धा वापरते मी, कारण पाय माझे गार पडले की माझं डोकंसुद्धा खूप जास्त असं गार झाल्यासारखं होतं माझं. आणि दुधाच्या पिशव्या घेऊन आल्या होत्या. दुधाच्या पिशव्या मी धुवून ठेवल्या पाणी नितळायला कपड्यावर, कारण जेव्हा आपण दूध ओतण्यासाठी जेव्हा कट करतो त्यावेळेस ते पाकिटाची घाण दुधात पडायला नको म्हणून. तर बघा, मी हे ऑनलाईन असे कंटेनर मागवलेले आहेत, तर खूप छान आहेत, यूजफुल आहेत. छोट्या फॅमिलीसाठी एवढे छोटे ठीक आहेत. तर भाज्या आणल्या आणि काही भाज्या मी तिथंच उभं राहूनच निवडल्या, काही भाज्या नंतर बसून निवडल्या. तर हे असे डबे छान वाटतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एकसारखे असल्यामुळे. आणि बघा, रात्रीचं सगळी सकाळची तयारी, भाज्या निवडून वगैरे सगळी रात्रीच तयारी करून ठेवलं की सकाळी करायला खूप सोपं जातं. नाही तर सकाळी माझी खूप धावपळ असते, कारण सकाळचंच टायमिंग आहे सगळ्यांचा घरातला, कामावरती जायचा, शाळेत जायचा, त्यामुळे खूप घाई गडबड होते, खूप माझी तारंबळ उडते. आणि दिवसभर काही वाटत नाही, पण रात्री मात्र अजिबात अंगामध्ये त्राण नाही राहत काम करायचा, कारण 10 तासाची ड्युटी, परत घरातलं A to Z काम एकटीने करायचं सोपं नाही आहे. तर चला, असं 2 दिवस झालं न्यूज तुम्ही सुद्धा ऐकली असेल आणि लहान मुलीच्या बाबतीतली. अशा म्हणजे मला बोलताना सुद्धा इतका राग येतोय अशा लोकांचा की इतक्या नालायक वृत्तीची लोकं या जगामध्ये आहेत. तर खूप वाईट वाटतंय, म्हणजे इथं बसून ऐकायला इतकं काळजात धडकी भरतंय, पण त्या आईबापांचं काय झालं असेल, त्या लेकरांच्या आईबापाचं काय झालं असेल, हे विचार करूनच म्हणजे दुसरं काही सुचतच नाहीये. ती न्यूज ऐकायला बघायला सुद्धा नको वाटतंय. मग त्या आईवडिलांचं काय झालं असेल.
तर बघा, हे असे कंटेनर मी मागवले होते ना, तर हे असे छान मस्त भाज्याच्यामध्ये बसतात. भाज्या, कोथिंबीर, जे काय आपल्याला ठेवायचं आहे ते. तर हा असा एवढा डब्बा आहे बघा, म्हणजे मला वाटतंय एका डब्यामध्ये ना पावशर पावशर भाज्या बसतात. म्हणजे छोट्या फॅमिलीसाठी हे एवढी साईज ठीक आहे आणि मोठी फॅमिली जर असेल तर थोडे मोठे कंटेनर लागतील. पण हे असं छान व्यवस्थित बसतंय. आणि याच्या खाली आहे ना ही अशी आहे ना जाळी पण आहे बघा, म्हणजे जर भाज्यांना पाणी वगैरे सुटलं ना तर ते खाली पडून जातं. तर खूप छान आहेत हे असे डब्बे, तर मला तर खूप आवडले, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर बघा, गावाकडून आम्ही गावाला गेलो होतो ना, तर येता येता मामा त्यांनी ना त्यांच्या इकडचा कढीपत्ता, गावरान कोथिंबीर, परत गावाकडची शेतातली घेवड्याची भाजी आणि हे असे सगळं दिलेलं आहे. तर मी असं व्यवस्थित ठेवलं आहे. तर ही पण भाजी मला निवडायची आहे अजून, तर निवडून मी याच्यामध्ये ठेवेन. आणि मिरच्यासुद्धा मी निवडूनच ठेवलेल्या आहेत. खरं तर धुवून ठेवायला पाहिजे, पण मला आता वेळ नाही आहे, स्वयंपाक पण अजून करायचा आहे. चला तर पुढच्या कामाला लागते आणि नंतर भेटते. आणि बघा, मी गवार आणली आहे, आतपावच गवार आणली आहे. गवार इतकी महाग आहे, सगळ्याच भाज्या खरं तर महाग आहेत. 50 रुपये पावशेर गवार आहे, तर मी आतपाव आणली. आणि ही मटकी आहे 30 रुपये पावशेर. टोमॅटो आहेत 50 ते 60 रुपये किलो, काही काही ठिकाणी 40, म्हणजे वेगवेगळ्या क्वालिटीनुसार भाज्या आहेत. तर अर्धा किलोमध्ये फक्त एवढेच टोमॅटो आलेत. भाज्या खूप जास्त महाग झालेल्या आहेत. चला तर सगळ्या भाज्या वगैरे आणून ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि सकाळसाठी एक भाजी निवडायला घेतली मी इथे. आणि रात्री कामावरून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करून त्याच्यानंतर सुकलेले जे काही कपडे आहेत ते मी रात्रीच घडी मारून ठेवते, कारण ते सकाळपर्यंत खूप जास्त गार पडतात. मग सकाळी थंडीत बाहेर जाऊन आणायला नको, त्यासाठी मी रात्रीचं ते ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित वेळेवर घडी करून ठेवून देते. आणि मगाशी बोलता बोलता हे राहिलं की जे लहान मुलीच्या बाबतीत मी बोलत होते, तर त्या बाबतीत माहीत नाही शासनाच्याकडून कधी या घटनेवर आळा बसेल किंवा कडक शासन कधी होईल. तर अशा घटना वारंवार घडतायत, आपण बघतोय. तर आपली मुलं कुठेही सेफ नाहीत, मुलं असो किंवा मुली असो, मुलींच्या बाबतीत तर होतंच. तर या घटनांवर म्हणजे अशा गोष्टींवर कधी आळा बसेल काहीच माहीत नाही, पण शासनाने कडक शासन करायला पाहिजे. आणि स्वतःच्या मुलींना एकटं कुठेही सोडू नका, कारण आपण स्वतःच्या लेकरांना तळ हाताच्या फोडासारखं जपतो, किती जीव लावतो, किती लाड करतो त्यांचे, आणि कुठले तरी नालायक लोक येऊन असे कृत्य करून जातात.
तर स्वतःच्या लेकरांची काळजी घ्या. हॉस्टेलवर न टाकता स्वतःच्या डोळ्यासमोर आपली लेकरं ठेवा. त्यांना आपल्याला जे काही शिकवायचं शिकवा, वळण लावा, पण एकटं लेकरांना आपल्या सोडू नका, कारण आयुष्य एकदाच मिळतं. त्यासाठी आपल्या लेकरांची काळजी आपण घेतोच काळजी, पण असं म्हणतो ना आपण कधी कधी की बाबा माझ्या मुलाला मुलीला इथं राहू दे, मी आले जरा जाऊन. पण कधी कुणावर विश्वास ठेवायचा आणि कधी नाही, असं हे आता म्हणजे दिवस राहिलेले नाही आहेत. तर असो, मला ते पाहून इतकं म्हणजे विचित्र वाटत होतं, या गोष्टीवर बोलावं असं. चला असो, व्हिडिओचा इथेच एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.